रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
रखुमा
रकुमाई,
जय जय विठोबा रखुमा,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमा, विठोबा रखुमा.
हा
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरे,
हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे,
जय
जय जय राम कृष्ण हरे हरे हरे.
जय जय राम कृष्ण हरे,
हा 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 जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे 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 हरे.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. हा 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 जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम.
जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो
चाल सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साधने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचने सुख झाले हो साजणे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोड म्हणून विठ्ठल आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव
बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी पर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव.
जय जय राम कृष्ण हरी, हा
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
भक्त ऐसे जाना जे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देही उदास.
भक्त
भक्त ऐसे जाना जे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देही उदास.
भक्त ऐसी
गेले आशा पाश निवारुनी.
गेले आशा पास निवार,
गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून.
भक्त ऐसे जाना जे देही उदास.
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 गेले आशा पाश निवारुनी.
गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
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 नावडे जनधन माता पिता.
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
निर्वाणे गोविंद असे मागे पुढे.
निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
निर्वाणे गोविंद असे मागे पुढे.
काहीच साकडे पडो नेदी.
काहीच साकडे पडो दे, काहीच साकडे पडो दे.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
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 नावडे जनधन माता पिता.
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य.
घातलिया भय नरका जाणे.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता.
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, हा हा, जय जय विठोबा रखुमाई, शाबाश, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, हा हा, जय जय विठोबा रखुमाई, हा हा, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
आ
वाकसा आणि किलज.
अ भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास.
आ भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास.
गेले आशा पाश निवारुणी, गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
गेले आशा पाश निवारोने, गेले आशा पाश निवारो, विषय तो त्यांचा झाला विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
न आवडे जन धन माता पिता, न आवडे जनधन आ आ न आवडे जनधन माता पिता, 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 न आवडे जनधन माता पिता. विषय तू त्यांचा झाला नारायण, विषय तू त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. विषय तो त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा ला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण. विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला. विठ्ठला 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 विठ्ठला
भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो निधी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
काय माझे वाणी मानेल संतासे, रंजवो चित्तासे आपुलिया, माझे वाणी तुझे वर्णे गुण नाम, ऐसे देई प्रेम. भक्त ऐसे जाणा जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. ज्या सद्गुरुनाथांच्या कृपा आशीर्वादाने आज ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. ज्यांचं येणंही उत्तम आहे, ज्यांचं राहणंही उत्तम आहे, ज्यांचं मृत्यूलोकातून जाणंही उत्तम आहे आणि ज्यांचं आज कीर्ती रूपाने सर्वांच्या हृदयामध्ये उरणंही उत्तम उत्तम आहे. उदंड आयुष्यभर संप्रदायाची ज्यांनी सेवा केली, उदंड आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या मुखातलं नाम सुटलं नाही महाराज. आपण हरिभक्ती परायण पूजनीय वंदनीय गुरुवर्य जी बाबा यांच्या मुखातून बरेच वेळेस ऐकलात. सद्गुरू उज्ज्वलंद बाबा कीर्तनाची सेवा करत जावं. दवाखान्यामध्ये असताना सुद्धा एक दिवस कोमात बाबांचा नियम चुकला तर बाबा कोमातून बाहेर आल्यानंतर रडायला लागले, माझा नियम चुकला महाराज. उदंड संप्रदायाची सेवा करून, निष्ठेने सेवा करून बाबांचं तसं सद्गुरू उज्ज्वलंद बाबांचं जन्मगाव हे कारुंडे, महादेवापासून सुमारे चौदा किलोमीटर अंतरावर वसलेलं छोटस वस्तीचं गाव. चार घर चार घर असं वस्तीचं गाव. बाबा तिथून इळीला पायी आले, कारण संप्रदायाचा नियम आहे, ज्यावेळेस गुरुच्या भेटीला, संतांच्या भेटीला, देवाच्या भेटीला चार पावलं तरी चाललं पाहिजे. पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, कंठो पवित्रो यदि नाम घोषो, हृदय पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठ. बाबा पायी आले. येळी गावामध्ये काही दिवस मुक्काम केले रामलिंगेश्वराच्या मंदिरामध्ये. येळीचे बरेच सद्भक्त इथं आहे. बाबा परत बेटावर यावं. जिथं लाईटची सोय नाही तिथं जगाच्या कल्याणासाठी लाईटची सोय नसताना सुद्धा एकांतात किर अंधारात राहावं. पाण्याची सोय नाही तरी सुद्धा जगाच्या कल्याणासाठी थांबावं. एक वेळच्या जेवणाची सुद्धा सोय नाही तरी सुद्धा सद्गुरू उज्ज्वलन बाबांनी तिथं थांबावं. कोणी सोबती नाही पण साधू महात्मा एकांतात राहिल्यानंतर एकटा राहत नाही, तो देवाच्या सोबतीत राहतो. येतो जातो आम्ही देवाच्या सांगात. एकांतात राहून श्रीकांताची भेट घेतली आणि आलेला अनुभव, भगवंताच्या नामाची गोडी काय, भक्त कसा आहे, संतांची लक्षणं, देवाचं स्वरूप काय, हे तुम्हा मला कळावं म्हणून बाबांनी उदंड महाराष्ट्र असेल, उदंड कर्नाटक भाग असेल, संप्रदायाच्या सेवेच्या माध्यमातून बाबांनी जनजागृतीचं कार्य केले. ते सद्गुरू उज्ज्वलंद महाराज अचलबेट देवस्थान, त्यांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात, ज्यांच्या कृपा प्रसादाने आपला हा नामामृत चालू आहे. सद्गुरू उज्ज्वलंद बाबा ज्यांच्या चरणावर डोकं ठेवत होते, सद्गुरू उज्ज्वलंद बाबा कीर्तनामध्ये दृष्टांत द्यायचा असेल संत श्रेष्ठ मारुती बाबांचा द्यायचे. अवलीय महात्मा, कलियुगातला सर्वश्रेष्ठ संत, मी डोळ्यांनी अनुभवलेला, माझ्या इंद्रियांनी अनुभवलेला महात्मा म्हणून सद्गुरू गुरुवर्य मारुती बाबांचं वर्णन बाबा करायचे. आपली योग्यता नाही तरी सुद्धा या घोंगड्यावरून मी बोलतो, मारुती महाराजांची योग्यता महात्मा. आज त्यांच्या कृपेने हा सोहळा चालतो. आदरणीय हरिभक्ती परायण पूजनीय वंदनीय गुरु महेश बाबा हे आपले मारुती बाबांचे अवतार म्हणून आपण त्यांना वंदन करतो महाराज. आणि आज महेश बाबांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात. इथं प्रत्येक सेवाधाऱ्यांकडे पाहिल्यानंतर त्यांच्यामध्ये आदरणीय महेश बाबा आहेत अशी आज अनुभूती येते. बाबा आहेत, थोड्याच दिवसात आपल्यामध्ये कीर्तनाला येतील, मस्त मस्त दृष्टांत देतील, ओव्या म्हणतील, श्लोक म्हणतील, गूढ अभंगाचा मतितार्थ आपल्या सहज लीलेने आपल्याला उकलून दाखवतील. थोडे दिवस वाट पाहूया महाराज. आहेत, परवा झालं बोलणं, एकदम ठणठणीत आवाज महाराज. आत्ता चर्चा झाली आदरणीय हरिभक्ती परायण पूजनीय भागवताचार्य ढाकणे बाबांच्या सहवासात. ढाकणे बाबा म्हणले महेश बाबांच्या आवाजाला बघितल्यानंतर कोण बिस्किट घेऊन घेऊन जाणार नाही म्हणले, आजारी आहे महात्मा, आजारी आहे म्हणून भेटायला जायची आवश्यकता नाही. एवढा खणखणीत आवाज, प्रसन्न चेहरा, प्रसन्न मुद्रा महाराज. हा, म्हणून आज त्यांचं दर्शन घेण्यासाठी भक्त कसा असतो, महेश बाबासारखाच असतो, हे चिंतन करण्यासाठी त्यांच्याच कृपा प्रसादाने त्यांच्या चरणावर नतमस्तक घालून सेवेची सुरुवात करतो. मस्तक ही पायावरी, मस्तक ही पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वा
मस्तक पायावरी
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संताच्या या वारकरी संताच्या.
हो महाराज, सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अतिशय श्रेष्ठ असा महाराज, गोड असा कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग आहे. अभंग श्रेष्ठ आहे, पण कीर्तनकार महाराज अतिशय लहान आहे, लहान आहे. आज सद्गुरू गुरुवर्य महेश बाबांच्या मुखातून कीर्तनाची सेवा. हरी गुरुजी, तुमची तारीख आहे कीर्तन सेवेची. आम्हाला गोल्ड मेडल पुरस्कार मिळाल्यासारखं वाटलं महाराज. मारुती बाबांच्या दरबारात कीर्तनाची सेवा मिळणं महाराज साधी गोष्ट नाही. मिळतील महाराज पाकिटाच्या ठिकाणी भरपूर सेवा, पण अशा माती ज्या मातीमध्ये माझे महेश बाबा भागवत कथा सांगावं, त्या मातीत उभारून कीर्तनाच्या सेवेसाठी जर महेश बाबा जर बोलवत असतील, आम्हालाही स्वाभिमान आहे महाराज आमचा. हा, आज त्यांच्या कृपा प्रसादाने त्यांच्याच मुखातून आम्ही एक एक श्लोक, एक एक ओव्या, एक एक दृष्टांत संग्रहित करायचं आणि लोकांसमोर मांडायचं. माझ्या कीर्तनामध्ये अनुभव मुळातच नाही महाराज, प्रांजळपणाने कबूल करावं महाराज. माझ्या कीर्तनामध्ये अनुभव नाही, माझ्या कीर्तनामध्ये अनुवाद आहे. आणि भक्तांच्या कीर्तनामध्ये अनुभवे आले अंगा ते या जगात, त्यांच्या कीर्तनामध्ये अनुभव आहे महाराज.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.